नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण बाजरीची भाकरी कशी बनवायची ही तुमच्यासाठी मी घेऊन आले. तर आपण प्रथम पहिलं पीठ चाळून घेऊया. म्हणा बाजरी भाकरीत मीठ घातलं तर खूप टेस्टी आणि भारी लागते त्या, म्हणून आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया व्यवस्थित. एकदम पाणी वतायचं नाही, आपण जसं लागेल तसं पाणी घालून मळून घेणार आहे. हे अशा पद्धतीने मळून घ्यायचं. तळहाताच्या ह्यानं मळायचं, तळहातानं असं घसरत जायचं पीठ, असं व्यवस्थित मळायचं. तळहाताचा असा भार लावून मळायचं. परातीखाली तर काय तर कपडा ठेवायचा, म्हणजे पता परात घसरत नाही. तुम्ही दोन्ही हाताने पण असं मळू शकताय. अशा पद्धतीने आपण एक उंडा बनवून घेऊया. बाकीचं पीठ साईडला ठेवायचं. परत एकदा थोडंसं पीठ चाळून घ्यायचं. सुकं पीठ खाली वापरायचं आणि थोडंसं वरती टाकायचं, हाताला चिटकणार नाही. अशा पद्धतीने आपण थापून घेणार आहे. सगळ्यांच्या सारख्या पद्धतीने वेगळे वेगळे असते त्या. माझी पद्धत मी दाखवते. सहज बनवा येते त्या भाकरी, सोपी येते. अशी गोलठेल भाकरी झाली बघा आपली. इकडे गॅसवर मी तवा ठेवलाय गरम करायला. अलगद अशी दोन्ही हाताने भाकरी सोडून घ्यायची तव्यामध्ये व्यवस्थित. तवरून पाणी लावून घेऊया आपण. सर्वीकडे असं पाणी लावून घ्यायचं. आता उलटून घेऊया आपण. कडा मोकळा करून घ्यायची आणि पलटी मारायची अशी. अगदी खमंग भाकरी लागते बघा. मुगाचा कालवण, हिरव्या मुगाचं कालवण बनवून आपण हिरवी मिरची घालून केलं तर खूप छान टेस्टी लागते. तुम्हाला कोणती भाकरी आवडते? ज्वारीची आवडते, बाजरीची आवडते का तांदळाची आवडते ती सांगा. आता भाकरी आपली पचली, उल पलटी करून घेतली आपण. दुसऱ्या साईडला आता आपण भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपण भाजून घेतली. भाकरी फुगायला लागले.
आपली भाकरी भाजलेली काढून घेऊया. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी धन्यवाद.